आपल्याला सगळ्यांना काय वाटतं की रात्री आपण झोपलो की आपलं शरीर आणि आपला मेंदू दोघेही मस्त आराम करतात, बरोबर? पण खरं तर जेव्हा आपण एकदम गाढ झोपेत असतो ना, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये एक वेगळीच लगबग सुरू असते. हो, आज आपण मेंदूच्या याच रहस्यमय नाईट शिफ्टबद्दल बोलणार आहोत.
तर मग पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, दिवसभर इतकं काम करून थकल्यावर जसं आपलं शरीर शांत होतं, तसाच आपला मेंदूसुद्धा रात्री स्विच ऑफ होत असेल का? म्हणजे तो पूर्णपणे बंद होतो की फक्त थोडा आराम करतो? काय वाटतं?
आपला एक सर्वसाधारण समज काय आहे की झोप म्हणजे मेंदूला दिलेली सुट्टी. पण सत्य पूर्णपणे वेगळं आहे. खरं तर जेव्हा आपण झोपलेले असतो तेव्हा आपला मेंदू दिवसापेक्षाही जास्त ॲक्टिव्ह असतो. हो, ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण हे 100% खरं आहे.
चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया, मेंदूच्या या नाईट शिफ्टमध्ये नेमकं असं काय होतं? म्हणजे दिवे बंद झाल्यावर आत काय घडत असतं? जेव्हा आपलं शरीर विश्रांती घेत असतं तेव्हाच आपला मेंदू खऱ्या अर्थाने कामाला लागतो.
तर मेंदूचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे मेमरी कन्सॉलिडेशन. आता हा शब्द जरा जड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दिवसभरात आपण जे काही पाहतो, ऐकतो, शिकतो, ती सगळी माहिती, त्या सगळ्या माहितीवर प्रक्रिया करण्याचं काम आपला मेंदू एकदम शांतपणे रात्री झोपेत करतो.
आणि ही प्रक्रिया आहे ना, ती तीन सोप्या पायऱ्यांमध्ये होते. स्टेप 1, दिवसभरातली सगळीच्या सगळी माहिती गोळा करणे. स्टेप 2, त्यातली कोणती माहिती गरजेची नाहीये, म्हणजे जो कचरा आहे तो डिलीट करणे. आणि स्टेप 3, जी महत्वाची माहिती आहे, समजा अभ्यास असेल किंवा एखादं नवीन स्किल, ती कायमस्वरूपी आठवणींमध्ये सेव्ह करणे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे सेव्ह करण्याचं काम फक्त आणि फक्त झोपेतच होऊ शकतं.
पण थांबा, मेंदूचं रात्रीचं काम फक्त आठवणी साठवण्यापुरतं नाहीये. तो याहीपेक्षा एक महत्त्वाचं काम करतो. तो स्वतःची साफसफाई करतो. हो, स्वतःची स्वच्छता. चला, या अत्यंत इंटरेस्टिंग प्रक्रियाबद्दल जाणून घेऊया.
आणि ह्या एका जबरदस्त प्रक्रियेचा शोध लावला आहे डॉक्टर मायकेन नेडगार्ड यांनी. त्यांच्या या संशोधनामुळेच आपल्याला पहिल्यांदा कळालं की आपला मेंदू स्वतःला आतून स्वच्छ कसा ठेवतो.
तर मग ही ग्लिम्फॅटिक सिस्टीम म्हणजे नेमकं काय? बघा, गंमत अशी आहे की झोपेत असताना आपल्या मेंदूच्या पेशी आहेत ना, त्या थोड्या आकसतात, म्हणजे श्रिंक होतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये जागा तयार होते. आणि मग एक विशेष द्रव, ज्याला सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणतात, तो त्या जागेतून वेगाने वाहतो आणि दिवसभरात जमा झालेले सगळे विषारी पदार्थ, सगळा कचरा अक्षरशः धुवून काढतो.
किती सोप्या शब्दात सांगितले बघा. झोप म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर मेंदूची रोज रात्री होणारी आंघोळ आहे. आणि विचार करा, जर ही स्वच्छता, ही आंघोळ रोज झाली नाही तर काय होईल? तर मग अल्झायमरसारखे गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो.
बरं, आत्तापर्यंत आपण विज्ञानाबद्दल बोललो, पण आपल्या रोजच्या आयुष्यात काय होतं? इथेच तर खरी गंमत आहे.
आपल्या कामाच्या सवयी आणि आपल्या शरीराच्या नैसर्गिक गरजा यांच्यात एक मोठा संघर्ष सुरू आहे.
आपल्याकडे, विशेषतः भारतात, एक वेगळीच हवा आहे, नाही का? रात्री जागून काम करणं किंवा अभ्यास करणं म्हणजे खूप मेहनती असण्याचं लक्षण मानलं जातं. जणू काही झोपेला कमी लेखण्याची एक स्पर्धाच लागलीय.
पण याचं एक कटू सत्यही आहे. बंगळूरमधल्या निम्हान्स या प्रसिद्ध संस्थेच्या अभ्यासानुसार भारतीय तरुणांमध्ये स्मरणशक्ती कमी होण्याचं मुख्य कारण काय आहे माहितीये? झोपेचा अभाव. हो, म्हणजे ज्या गोष्टीला आपण मेहनत समजतोय तीच गोष्ट आपल्या मेंदूसाठी सगळ्यात जास्त हानिकारक ठरतीये.
तर मग यावर उपाय काय? आपण आपल्या मेंदूला त्याच्या या रात्रीच्या महत्त्वाच्या कामात मदत कशी करू शकतो? चला, काही अगदी सोप्या पण खूप प्रभावी गोष्टी पाहूया.
तर आपण काय करू शकतो? पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेच्या आदल्या रात्री जागरण करणं टाळाच, कारण अभ्यास करून घेतलेली शांत झोपच ती माहिती मेंदूत सेव्ह करते. दुसरं, झोपेला वेळेचा अपव्यय समजू नका, ती एक जैविक गरज आहे. कमीत कमी 7 ते 8 तास झोपेचं ध्येय ठेवा. आणि तिसरं, झोपण्यापूर्वीची शेवटची 5 मिनिटं खूप महत्त्वाची आहेत. त्यावेळेत दिवसभरात शिकलेल्या गोष्टी आठवा किंवा फक्त सकारात्मक विचार करा. असं केल्यानं मेंदूला रात्रभर काम करण्यासाठी योग्य दिशा मिळते.
म्हणून शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी. आपल्या मेंदूला त्याचा पगार म्हणजे पुरेशी झोप वेळेवर द्या आणि बघा, तो तुम्हाला बोनस म्हणून उत्तम बुद्धिमत्ता नक्की देईल. तर मग झोपेचं हे रहस्य कळल्यावर आपल्या सवयींमध्ये थोडा बदल करायला हवा असं वाटतंय की नाही?
मनाचे खेळ, PARIS Foundation.